हॅलो एस ए मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे तर चला आज आपण भेळ बनवणार आहोत मुरमुर घेतले आहे मी पातेल आणि एक कांदा कापून घेतलेला आहे एक टमाटर कोथिंबीर आणि गूळ आणि चिंचं पाणी तर इथे तिखट तर, तर, तर चला आपण भेळ कशी बनवायची ते बघूया तिथे बारीक कट केलेले कांदे मी याच्यात टाकून घेणार आहे टमाटर पण याच्यात टाकून घ्यायचे आहे मुरमुरामध्ये टमाटे पण का टाकून घ्यायचे कोथंबीर तर आता इथे बघू शकता आपण टमाटे कांदे आणि कोथंबीर टाकून घेतलेली आहे आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे पेक्षा कमी पाऊन चमचा आपण लाल तिखट टाकून घ्यायचं आहे थोडासा अर्धा चमचा आंबारी मसाला टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे आध चमचा मीठ इथे बघू शकतं या अशा पद्धतीने हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे टाकल्या तर याच्यामध्ये आपण थोडंसं दोन चमचे गुळाचं पाणी पण टाकायचं आहे आणि चिंचेचं पाणी दोन चमचे टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने अशा पद्धतीने आपली मुरमुराची पिये तयार झालेली आहे अशा पद्धतीचे मिरमुरीचे भेळ तुम्ही पण नक्की करून बघा त्याच्यामध्ये आपण बारीक शेव किंवा जाड शेव टाकून घ्यायची या अशा पद्धतीने अशी छान आपली घरच्या घरी भेळ तयार होते अशा पद्धतीचे भेळ तुम्ही पण नक्की करून खा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राइब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद अशा पद्धतीने आपली छान भेट तयार झालेली आहे ते बघू शकता चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मस्त खा आणि स्वस्थ राहा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत तो बाय